सत्य मांडणारे, प्रश्नांना वाचा फोडणारे एकमेव निर्भीड व्यासपीठ Maharashtra live dot in. इथे बातमी फक्त दाखवली जात नाही, ती लढली जाते.
नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. निवडणुकाचे रणधुमाळी सुरू असतानाच तीन जानेवारी रोजी सर्व उमेदवारांना चिन्ह वाटप करण्यात येत होते. छत्रपती संभाजीनगर येथील प्रभाग क्रमांक नऊ मध्ये वंचित बहुजन आघाडीच्या चार उमेदवारांना वेगवेगळे चिन्ह देण्यात आल्यानंतर वंचितचे पदाधिकारी प्रभागमध्ये येऊन त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना एकच चिन्ह देण्याची मागणी केली, आक्रमक झाले. त्यानंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आपण एकच चिन्ह देऊ असे आश्वासन दिल्यानंतर विरोधक मात्र आक्रमक झाले. त्यामध्ये A I M, M I M, Rashtrawadi अशा विविध पक्षाच्या नेत्यांनी लेखी आक्षेप नोंदवला.
अनेक माझे उमेदवार या ठिकाणी उभा आहे. सर्वांना जे चिन्ह त्यांनी लिहिलेलं आहे तेच चिन्ह त्यांना भेटलेलं आहे. पण जर कुठंतरी कायद्यानुसार या लोकांनी ज्या पद्धतीनं दमदाटी दादागिरी करून त्या पद्धतीनं निर्णय चेंज केला तर त्याच्या मागचं कोणाचा फोन त्या फुलारे साहेबांना आलेला आहे, कोणाचा आशीर्वाद त्यांच्या डोक्याशी आहे याचा शोध घेण्यात यावा. आणि कलमानुसार जर आम्हाला त्यानं विश्वासात घेऊन सर्व उमेदवारांना जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत त्यानं त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचं चिन्ह वाटप करावा नाही, ही हात जोडून त्यांना विनंती आहे. जर त्यानं असा कधी निर्णय घेतला तर आम्ही त्यांच्या त्यांच्यासाठी त्यांच्यासोबत आम्ही कोर्टामध्ये धाव घेऊ.
वंचित बहुजन आघाडी हा नोंदणीकृत पक्ष आहे आणि त्याचं जे चिन्ह आहे ते आरक्षित नसल्यामुळे ते खुल्या प्रवर्गात आहे. आणि नियम असा आहे की जर एखाद्या नोंदणीकृत पक्षाचा ए बी फॉर्म हा अगोदर जमा झाला तर त्याच्यासाठी छाननीमध्ये त्याला वैध अवैध ठरवण्याची प्रक्रिया ए बी फॉर्मवर ठरत नाही. परंतु चिन्ह वाटपाच्या वेळेस ज्या पक्षाचा फॉर्म अगोदर जमा झाला आहे त्या पक्षाला ते चिन्ह देण्यात येतं. या ठिकाणी तीच परिस्थिती उद्भवली आहे. परंतु या ठिकाणी जो ए बी फॉर्म जमा झाला तो अ वर्गातून झालेला आहे आणि ब क ड हे चारही वर्ग खाली ठेवण्यात आले आहे. वंचित बहुजन आघाडीने यापूर्वी गॅस सिलेंडर या मागणीसाठी महानगरपालिका आयुक्त तथा निवडणूक अधिकारी यांना अर्ज पत्रव्यवहाराद्वारे कळवलेले आहे, परंतु सद्यस्थितीमध्ये त्याचा कुठलाही निर्णय या अधिकाऱ्यांनी घेतलेला नाही. वंचित बहुजन आघाडीची मागणी अशी आहे की जर आपण आम्हाला अप्रवर्गातून गॅस सिलेंडर हे चिन्ह देऊ शकत नसाल तर उर्वरित ब क ड या जागेवर दिले पाहिजे किंवा चारही ज्या पक्षाची नोंदणी आहे त्याचा त्याच्या उमेदवारांचा विचार घेऊन एकमताने एक चिन्ह हे दिलं पाहिजे, हा नियम आहे. आणि या ठिकाणी इतर पक्षाचे प्रतिनिधी यांना या नियमाची माहिती नसावी, त्यामुळे गैरकृत्य करण्याचा प्रयत्न करत आहेत.
आणि लवकरच यावर योग्य निर्णय लागेल, कारण जो काही संविधानाने कलमाने जो आपल्याला अधिकार दिला आहे तो कोणीही हिरावू शकत नाही.